जांभळी आणि कासारी नद्यांच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. कोल्हापूर राजापूर मार्गावर पोहाळे ते भोगाव या दरम्यानच्या पुलावर पाणी आहे. बाजारभोगाव बाजारपेठ देखील पाण्याखाली गेली असून बाजारभोगाव पडसाळी मार्गावर कौरवाडी येथील रस्त्यावर तसेच पुढे या मार्गावरील अनेक छोट्या मोठ्या मोऱ्या आणि सखल भागात पुराचं पाणी आल्यामुळं बाजारभोगाव पडसाळी या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. जांभळी आणि कासारी नदीच्या खोऱ्यामध्ये अद्यापही संततधार पाऊस सुरू आहे. पूर परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाच्या सूचनेनुसार महसूल, पोलीस आणि आरोग्य विभाग दक्ष आहे. पूर परिस्थिती लक्षात घेता पुराच्या पाण्यातून जाण्याचे अथवा प्रवास करण्याचे धाडस करू नये, तसेच आपत्कालीन घटनाबाबत प्रशासनाशी संपर्क साधण्याचं आवाहन बाजारभोगाव महसूल मंडळाच्या मंडल अधिकारी नलिनी मोहिते यांनी केलं आहे.
अ, गेले चार दिवसापासून अ, कासारी धरण क्षेत्रामध्ये आणि बाजारभोगाव परिसरामध्ये अतिवृष्टी अ, चालू आहे. त्यामुळं पोहाळ पोहाळे बोरगाव ते बाजारभोगाव हा रस्ता जो मोडक्यावाड्यावर पाणी आल्यामुळं तो अ, बंद आहे अद्यापही. पर्यायी मार्ग पोहाळवाडी मार्गे चालू आहे. त्याचबरोबर अ, बाजारभोगावपासून पडसाळीला जाणारा तोही काऊरवाडीच्या इथं नदीपात्र अ, पात्राबाहेर आल्या पाणी आल्यामुळं तोही रस्ता वाहतुकीसाठी बंद आहे. अ, बाजारभोगापासून जो अ, पाटपन्हाळा रोड आहे अ, तिकडे वाशी मार्गे पिसात्रीच्या अ, ओढ्यावरती पाणी आल्यामुळं तिथंही तो रस्ता बंद आहे. तथापि अ, पाण्याचं जी लेवल होती ती कालच्यापेक्षा आता उतरत चाललेली आहे. त्याचबरोबर मेन रोड जो बाजारभोगामधला आहे तिथंही अ, एक पंचावन्न दुकानगाळ्यांमध्ये पाणी गेलेलं आहे आणि त्याच त्या ठिकाणची एक तीन अ, कुटुंब आहेत अ, ती पण अ, पाण्याने अ, वेढल्यामुळं ती स्थलांतरित झालेली आहेत. त्याचबरोबर अ, अ, जरी समजा जोर चालू राहिला तरी आम्ही प्रशासनाच्या वतीनं आमची जी यंत्रणा आहे ती सज्ज आहे. अ, बोट म्हणा, बाकी आमचे आपत्ती सगळा कक्ष तो आम्ही एकमेकाच्या संपर्कात राहून अ, जरी काय अ, हे वाटलं तशी परिस्थिती उद्भवली तरी यंत्रणा आमची ही सज्ज आहे. त्याचबरोबर आम्ही वरिष्ठ कार्यालयाच्या संपर्कात राहून ज्या ज्या सूचना आहेत त्या आम्ही लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत निर्गमित करत आहोत, जेणेकरून त्यांच्या स्थलांतरणासाठी जिथं व्यवस्था केलेली आहे हायस्कूलमध्ये, शाळांमध्ये, तिथंही त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की इन केस रात्रीत पाणी वाढलं वगैरे तर आपल्याला व्यवस्था केलेली आहे राहण्यासाठी. तर अशा सूचना म्हणा, जनावरं वगैरे आहे त्यांच्यासाठी पण व्यवस्था केलेली आहे आणि संपूर्ण यंत्रणा ही आहे आपत्ती व्यवस्थापन, त्याच्यामध्ये ग्रामसेवक, तलाठी, सगळे अ, आरोग्य विभाग, सगळे डिपार्टमेंट आणि सगळे कर्मचारी हे सर्व सज्ज आहेत. त्यामुळे मी अ, लोकांना, नागरिकांना विनंती करते की अ, पुराच्या पाण्यामध्ये अवास्तव धाडस करून पाण्यामध्ये कुणीही जाण्याचा प्रयत्न करू नये आणि वेळोवेळी प्रशासनाच्या संपर्कात राहून योग्य ते सहकार्य करावे. धन्यवाद.